दौंड यवत गावामध्ये आपल्या सर्वांचं असणारं श्रद्धास्थान नीलकंठेश्वर महादेव मंदिर आणि या मंदिरामध्ये तीन चार दिवसापूर्वी आपल्या अखंड हिंदुस्थानचं दैवत श्री राजा शिवछत्रपती यांच्या मूर्तीची विटंबना झाली आणि त्याचा निषेध म्हणून आज आपल्याकडं या हिंदू जन आक्रोश मोर्चाचं आयोजन, सभेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या सभेकरता मार्गदर्शन करण्याकरता मंचावरती विराजमान असणारे maharashtra मधील हिंदू धर्मरक्षक आमदार सन्मान्य गोपीचंदजी पडळकर साहेब, त्याचप्रमाणे मंचावरती उपस्थित असणाऱ्या स्वामी हेमंगीजी, रसिकाताई वरडूकर, आमच्या अहिल्यानगरच्या मठाच्या प्रमुख काजल गुरु व maharashtra मधील सर्व गोरक्षकांचं एक आदर्श व्यक्तिमत्व पंडित दादा मोडक, मंचावरती उपस्थित असणारे सर्वच स्वामी हेमंगींचे व काजल गुरूंचे सर्व त्यांचे सेवेकरी मंडळी, maharashtraतून आलेले सर्व त्यांचे उपस्थित असणारे सर्व वेगवेगळ्या जिल्ह्यातून त्यांचे आलेले सर्व साधक मंडळी व या यवतमधील, दौंड तालुक्यामधील किंवा आजूबाजूच्या परिसरामधून आलेला आमचा तमाम हिंदू बंधू भगिनी सर्वच मान्यवरांचं या ठिकाणी मी मनापासून तुमच्या या सभेमध्ये आपण स्वागत करतो. पण प्रथमतः मी या संपूर्ण घटनेचा, या संपूर्ण घटनाक्रमाचा निषेध देखील नोंदवतो. आजही मोडक साहेब सभा होती, पण वेदना देखील तेवढ्याच आहे. सभा काय आपली काही चांगल्या कामाकरता होत नाही, याचा एक मनामध्ये फार मोठी खंत आहे आणि ती खंत अजून एवढी आहे की तुम्ही लोक ह्या प्रॉपर परिसरातील लोक शांत का, गप का, तीन तीन दिवस, चार चार दिवस, याचा देखील फार मोठी खंत मनामध्ये आहे. कोण कुठून आलं, इकडून नगरून आले, नाशिकून आले, मुंबईहून आले, कशा करता ती वाट कशा करता पाहायला होता तुम्ही? ऍक्शनला रिॲक्शन ताबडतोब यायला पाहिजे होती.
मला वाईट वाटतं, ज्या दिवशी घटना घडली मला दुसऱ्या दिवशी कळालं. इथं पी आय साहेब आहेत का तुमचे? माझा त्यांना दुसऱ्या दिवशी पडळकर साहेब मला मी त्यांना फोन केला, पी आय साहेबाला दुसऱ्या दिवशी मी फोन केला, त्यांना म्हटलं हा काय झालं, त्यांनी घटनाक्रम मला सांगितला. मी म्हटलं आरोपी, ते म्हणले मी आम्ही सापडतो. आता पोलिसांनी जर तुम्हाला सांगतो एखादी गोष्ट जर करायची ठरवली ना तर तुम्हाला सांगतो ती केल्याशिवाय राहत नसते. पण कुठेतरी तीन तीन चार चार पाच पाच आठ आठ दिवस लावणं हे काय तुम्हाला सांगतो maharashtra च्या खाकी वर्दीला शोभत नाही. किरकोळ अहो ही झुरळ आहे हो, आणि झुरळ जर आपल्याला सापडत नसेल आपल्या कर तुम्हाला सांगतो शोभणारी गोष्ट नाही. आणि ही कोणाबद्दल, ही काय आमचे काय पुतळे जाळले नाही. आता हे माऊली म्हटले तुमचं नाव दीपक आहे, तुम्ही सांगितलं पडळकर साहेबाचं म्हणजे काय म्हणले असतील किंवा माझं काय म्हणले असतील, अहो आमचं जाऊ द्या हो, आपल्या सर्वांचं आराध्य दैवत आहे, भारत देशाचं आराध्य दैवत आहे, त्यांच्याबद्दल केलं ते आमचं जाऊ द्या. आम्ही आज आहे उद्या नाही, अजून कुणी येतील, पण आज त्यांचा इतिहास पाचशे पाचशे वर्षापूर्वीचा इतिहास आहे. आणि हा इतिहास जर कुणी पुसण्याचा प्रयत्न करत असेल तर या लोकशाहीमध्ये पहिला अधिकार तो आपल्या खाकी वर्दीचा आहे. त्यामुळे तुमची जबाबदारी पहिली आहे या खाकी वर्दीचा धाक दाखवणं आणि हे झुरळ पायाखाली तुडवणं. घरामध्ये जर स्वयंपाक घरामध्ये तुम्हाला सांगतो ते झुरळ निघाला ना, ती आमची माय माऊली पाहत नाही की पुरुष कुठे आहे त्याला बोलवा, ती माय माऊली लगेच ते हातात जे असेल बेलन जरी असलं ना तर ती त्या झुरळावर काय करतात माऊली तुम्ही सांगा, ठेचून ते धुवा लागतं परत, माय माऊलीला काम वाढतं धुतीत ते, पण ती आपली पुरुष मंडळीची वाट बघत नाही. तशी ही कोण आहेत हे लोक, कोण आहे झुरळ आहे. तर आमची प्रशासनाला विनंती आहे, अशी वेळ तुम्ही देऊ नका. आणि तुम्हाला जर कोणी प्रेशर करत असेल तर ते हळूच या लोकांच्या कानात सांगा, मग आम्ही सगळे लोक आहेत ना, मग आम्ही आहेत ना सगळे, मग आता यांच्या घोषणा चालूच आहे, उठाव दांडे अमक तमक हे चालूच आहेत ना, या लोकांच्या घोषणा चालूच आहेत, मग आम्ही सगळे आहोत ना. इथं कुठलाही राजकीय पक्ष नाही, इथं कुठलंही राजकारण कुणी करण्याकरता आले नाही आणि कुठली राजकीय निवडणूक सुद्धा नाही. आता आमच्या दोघांच्या तर निवडणुका आत्ताच झालेल्या आहेत, आता पाच वर्षांनी निवडणूक आहेत आणि त्याला तुम्ही आहेत ना, आम्हाला या झुरळांची अजिबात गरज नाही, हे सुद्धा आज सांगतो मी, अजिबात गरज नाही.
आणि जरी त्या निवडणुकीत काही झालं गेलं, याच्या नशिबात असेल ते होईल, तरी सुद्धा जरी त्याच्यावर आम्ही तिथपर्यंत नाही गेलो तर तुमच्यामध्ये आम्ही आहेत ना, त्याला कोण अडवणार आहे? त्याला कुणी अडवत नसतं. त्यामुळे त्याची चिंता करायची नाही. या maharashtra मध्ये, अखंड भारतामध्ये फक्त आणि फक्त एक विचार चालला पाहिजे, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा. आणि त्याला कुठंतरी कुणी गालबोट लावायचा प्रयत्न करत असेल तर आपल्या सगळ्यांचं रक्त हे सळसळलं नाही पाहिजे, तर खवळलं पाहिजे आणि ते खवळून त्या ऍक्शनला रिॲक्शन आली पाहिजे. आता ताईंनी सांगितलं सव्वीस अकरा मधले आरोपी इथं होते, कुठल्या मस्जिदीत एकच्या वर दोन, दोनच्या वर चार, चारच्या आठ झाल्या, दहा झाल्या, कुणी आता काही वेगळा आकडा सांगल. पण हे सगळं आपल्या नजरेसमोर घडतंय काय, आपल्या नजरेआड कुठं घडत नसतं. पण आपण काय होतो, जागृत नसतो, आपण दुर्लक्ष करतो. दुर्लक्ष कसं करतो? प्रत्येकाने काय हातामध्ये काहीतरी घ्यावं आणि त्याच्यावर आक्रमण करावं असं तर नाहीये, पण आपण आपल्यातले काही मंडळी जागृत केले पाहिजे. आमच्यासारखे जे काही लोकप्रतिनिधी असतील त्यांच्यापर्यंत आपण ह्या सगळ्या घटनाक्रम पोहोचवल्या पाहिजे. त्यांना सांगितलं पाहिजे की बाबांनो हे असं असं घडतंय, गाव पातळीवरती तुमचे जे काही राजकीय मंडळी असतील त्यांना सांगितलं पाहिजे. आणि याला कुठेही परवानग्या नसतील तर याच्यावर कायदेशीर रित्या हा एक लढा देखील आपण उभा केला पाहिजे. आज सभा जरी झाली तर आज या सभेच्या नंतर आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की आपण आता प्रत्येकाने या लढ्याच्या विरोधामध्ये आपण जसे आता काही फलक पाहिले तर त्या फलकाप्रमाणे आपण प्रत्येकाने एक आराखडा आता हातामध्ये घेतला पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून प्रत्येकाने वेगवेगळ्या विषयावरती सातत्यानं पाठपुरावा केला पाहिजे. जे अधि अधिकृत असेल आणि जे अनधिकृत असेल त्याचा पाठपुरावा आपण सर्व मंडळींनी केला पाहिजे. आज एक व्यक्ती कुठेतरी आपल्या मंदिराच्या परिसरामध्ये येतो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पर्यंत हात हात घालतो. आज आपल्या लक्षात आलं पाहिजे की आज तुम्ही आम्ही सगळेजण या ठिकाणी जमा झालो तर आपल्या सर्वांच्या कोणाच्या डोक्यावरती भगवी टोपी आहे, कोणाच्या खांद्यावरती भगवी शाल आहे, तर कोणाच्या हातामध्ये आपला भगवा ध्वज आहे. तो कोणी निर्माण केला? तो छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केला. आणि आज आपण इथं सगळं हे घेऊन बसलोय ते कोणाच्या आशीर्वादाने, कोणाच्या विचाराने? आज ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने. आणि तो विचार ज्यावेळेला त्यांनी निर्माण केला तर त्यांचे सुपुत्र ज्यांना धर्मवीर म्हणून उपाधी दिली गेली, ते धर्मवीर संभाजी राजांनी तो भगवा ध्वज शेवटच्या श्वासापर्यंत कुठेही खाली पडता कामा नये याची जबाबदारी घेतली. जरी डोळे काढले गेले, डोळ्यात डोळे घालून बघताना आले, तरी ती मान धर्मवीर संभाजीराजांची शेवटपर्यंत ती ताट मानाने उभी होती. हे कुणी शिकवलं? ह्या छत्रपती शिवाजी महाराजांनी. आणि म्हणून त्यांनी जर आपलं रक्षण केलं असेल, त्यांच्यामुळे आपण जर हिंदू म्हणून इथपर्यंत असेल, तर आपल्या सर्वांचं प्रथम कर्तव्य आहे की त्यांच्या विचारधारा निर्माण करणाऱ्या जिथं जिथं काही पोस्टर असेल, जिथं जिथं काही अशा छोट्या मोठ्या मूर्त्या असतील, तर आपल्या सर्वांची सामुदायिक जबाबदारी तिथपर्यंत जर हात आला तर तुम्हाला सांगतो, तो हात परत जात आणि शाहिस्ते खानाचाच हात असला पाहिजे, हे लक्षामध्ये प्रत्येकाने ठेवायचं. जर जसं छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत कोण चालत आलं, औरंगजेबाचं पिलावळ ती अफजलाच्या रूपाने आली. त्याचं काय केलं शिवाजी महाराजांनी? त्याचा कोतळा बाहेर काढला. मग या विचारापर्यंत जर कुणी येत असेल तर त्याची जबाबदारी कोतळा काढण्याची ही तमाम आपल्या maharashtra मधील, देशामधील असणाऱ्या सर्व आमच्या हिंदू बांधवांची आहे. आणि म्हणून हे सगळं आपल्याचं सगळ्या लोकांचं एक कर्तव्य आहे. आणि म्हणे पुढे जात असताना, काम करत असताना आज आम्ही अनेक ठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जातो, पण पडळकर साहेब आज इथं गावामध्ये आल्यानंतर जरी आज दिवस घटनाक्रम वेगळा असला, आनंदाचा दिवस नाहीये, पण आनंद एक गोष्टीने वाटला की घरामध्ये धर्माचा विचार कोणी जर पेरवत असेल तर ती आमची माय भगिनी असती, माऊली असती घरातली. आणि आज सगळ्यात मोठ्या संख्येनं आमच्या माय माऊली या ठिकाणी आल्यात, त्याचा एक मनस्वी आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी. त्यामुळे तुम्ही देखील प्रत्येकाने जिथं जिथं आपण जाऊ त्या त्या ठिकाणी माय माऊलींना अशा कार्यक्रमाला आणलं पाहिजे. कारण जोपर्यंत ती आपल्यामध्ये सहभागी होणार नाही, आपल्या अडचणी तिला कळणार नाही, तर ती घरापर्यंत आपल्या मुलांना शिकवणार नाही की बाळ तू जन्माला आलायस, तुझं सगळं भविष्यामधलं ही शिकवण, भविष्यामधले संस्कार हे छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिलेल्या भगव्या पताकाप्रमाणेच होणार आणि सनातन हिंदू धर्माप्रमाणेच तुझी वाढ होणार. ते सातत्यानं घरामध्ये ते माय माऊलींनी सांगितलं गेलं पाहिजे. आणि म्हणून आज तुमच्याकडे मी आलेलं आहे, याचं एक मनापासून तुमचे मी पाऊस आता थोडं थोडं चालू आहे, हे झुरळं जशी येतात जातात ना, तसा पाऊस थोडाफार जाऊन येतोय, पण तुम्ही हल्ल्या नाहीत, बरं, त्याचा एक आनंद वाटला. या गावामध्ये आता इतिहास तुम्ही सांगितलाय की सव्वीस अकरा वगैरे, तुम्हाला हे सगळं माहिती असताना आता तुम्ही सावध झाले पाहिजे. प्रशासन या ठिकाणी आहे, प्रशासनाला आमची आज मागणी आहे की आज इथं जे जे काही सातत्याने माऊली सांगतेत की इथं हे वाढत चाललं, डुप्लिकेट रेशन कार्ड, डुप्लिकेट बाहेरचे लोक येतात, बाहेरून मतदान करतात. उदाहरण त्यांनी सांगितलं, सांगलीतून मतदान करतात, परत दौंडमध्ये येतात. हे काय आपल्याकडेच घडतं असं नाही, हे maharashtraच्या बाहेर सुद्धा घडतं. आणि maharashtraच्या बाहेरचं घडणारं सगळ्यात मोठं उदाहरण जर पाहिजे असेल की जे लोक देशाच्या काश्मीरमध्ये राहतात मतदान तुम्हाला कुठं पाहायला मिळेल?
पण त्यांचं
कुठं पाहायला
मिळेल ते तो दाढी कुरवाळतो ना लोकसभेत, तो हैदराबादचा, इकडचे लोक तिकडे मतदान करायला जातात. कुठं? हैदराबादमध्ये.
म्हणजे आपण हे आपण सुद्धा ठरवलं पाहिजे.
किती जागृत आहे तर ते लोक करू शकतात, हेच तुम्ही विचार केला गेला पाहिजे. हे कशावर निवडून येतात? आणि इकडचे लोक, कारण मतदान वेगळ्या ठिकाणी वेगळ्या दिवशी असतं लोकसभेचं, तुम्हाला माहिती. maharashtraत दोन तीन टप्पे असतात, वेगळ्या राज्यात दोन तीन टप्पे असतात, निकाल एकाच वेळेला आपल्याला
कुठल्या पाहायला मिळेल. मग हे काश्मीरचे लोक तुम्हाला सांगतो
तिकडे जाते. आणि चोवीस तास अगोदर मग सगळं मतदानाच्या अगोदर सगळं बंद होत असतं, पोलीस बिलीस सगळे ते यंत्रणा बंद करून टाकतात. काही काही यंत्रणा चालू राहतात पण काही काही बंद होतात. मग ते काय करतात,
आठ दिवस अगोदरच
तिथे जाऊन मुक्कामाला कुठेतरी थांबणार. आणि आपल्याला कसं आपण विचारतो कोण भाऊ तू, गंध असला हिंदूचा अवतार तरी आपण तर त्याला हजार वेळा संशय घेऊ, पण ते मच्छरदाणीची टोपी आणि दाढी बघितली तर ते अजिबात विचारणार नाही, ते लगेच सांगणार आओ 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 आओ.
जरी आपला जर आपला जरा
आणि आपण चार वेळा विचारतो, पाहुणे कुणाचे, याचे कोण तुम्ही, त्याचे कोण तुम्ही, अरे त्याला सांगितलं पाहिजे पहिले मतदान कर पाहुणे.
चार वेळा विचारतो.
आणि मतदान कोणाला करायचं, काय घोषणा आहे आपली, हे आपण प्रत्येक पाहुण्याला सांगितलं पाहिजे. सभा होतील जातील, पण भविष्य कशामध्ये, देश सुरक्षित कशामध्ये आहे, राज्य सुरक्षित कशामध्ये आहे आणि आपलं यवत गाव सुरक्षित कशामध्ये, हे आपल्याला सांगण्याची आवश्यकता आहे. म्हणून हे आपण सगळ्यांनी ही प्रक्रिया असते, या प्रक्रियेमध्ये आपल्याला सर्वात महत्वाचा भाग असेल तर लोकशाही, आणि लोकशाही ही अशा पद्धतीने चालते. मग ते लोक कुठून काश्मीरहून तिथपर्यंत जातात आणि आपण इथलच्या इथं गावातल्या माणसं जागृत होत नाही. आपले लोक लगेच सांगतात नाही तो माझा पाहुणा आहे, तो माझा आमका आहे. हे कुठलंही राजकीय व्यासपीठ नाहीये. पण तुम्हाला एकच सांगतो की ज्या ज्या वेळेला धर्माचा विषय येईल, भगव्याचा विषय येईल, राजांचा विषय होईल, तर सगळे पक्ष बाजूला ठेवायचे आणि त्या भगव्या ध्वजाखाली आपल्या सर्वांची जबाबदारी की एक होण्याचं काम आपण करायचं. आणि ते तुम्ही आज आपल्या गावामध्ये तुम्ही केलेलं आहे.
म्हणून आपण सर्वांनी अशा कामांना हातभार लावला पाहिजे. अडचणी वेगवेगळ्या असतात, आपल्या मंदिरांचा जीर्णोद्धार केला पाहिजे. जसं अहिल्यादेवी होळकरांनी या संपूर्ण भारतभरामध्ये या मुघलांच्या नंतर जसे त्यांनी मंदिरांची तोडफोड केली, तर अहिल्यादेवींनी या देशभरामध्ये अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार करण्याचं काम त्यांनी हाती घेतलं. आणि म्हणून आपल्या देखील गावामध्ये तितक्याच झपाट्याने मंदिरं प्रत्येक परिसरामध्ये निर्माण झाली पाहिजे. दर आठवड्याला सोमवारचे आपली महादेवाची असल, गुरुवारची दत्ताची असल, शनिवारची मारुतीची असल, रविवारी कुठेतरी आपल्याला खंडोबाची असल, ह्या सगळ्या आरत्यांचं आपल्या गाव पातळीवरती नियोजन आपण केलं पाहिजे. आणि म्हणून हा कायदा जर समोरच्याला एक येतं, आपल्याला तोच कायदा आपण प्रत्येकाने लावून घेतला पाहिजे. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की आजचा हा कार्यक्रम झाल्यानंतर जे जे काही अनधिकृत असेल तर त्याचा पाठपुरावा आपली काय चार दोन जणांची टीम करा. त्याला काय रोज आपल्याला ती काय रोज शंभर दोनशे लोक नाही जमा करायची, पण कायदेशीररित्या प्रत्येक प्रशासन बघितला, तहसीलदारापासून ग्रामपंचायतपासून प्रांतापर्यंत तर पोलीस स्टेशनपर्यंत आपण प्रत्येकाने तुम्हाला सांगतो की आपण त्याच्या बाबतीमधली एक अर्ज हे आपण सातत्याने दिला पाहिजे, त्याचा पाठपुरावा केला पाहिजे. त्याच्याशिवाय हे लोक शांत बसणार नाही. आज कुठेतरी वेगळ्या बाजूच्या आपल्या लोकांना गोरक्षकांमध्ये देखील वेगवेगळ्या प्रकारचे कुठं जर गाया पकडायला गेलं, कोणाची चौकशी करायला गेलं तर वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे देखील सातत्याने होत आहेत. हे maharashtra मध्ये आम्हाला अनेक ठिकाणून पुण्यात आम्हाला ऐकायला मिळतं. याच्या बाबतीत देखील कसं केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, कायदेशीर मार्गाने हे आपण प्रत्येकाने केलं पाहिजे. आणि म्हणून त्या बाबतीतल्या कुठेही काम करत असताना आपले बंधू भगिनी हे कुठेही अडचणीत येता कामा नये याची देखील प्रत्येकाने ही जबाबदारी आपण घेणं आणि त्याच्यावरती देखील काम करण्याची आवश्यकता आहे. पूर्वी आता तुमच्या टायमाला तुम्ही ज्यावेळेला काम करायचे त्यावेळेला फार काय हे कॅमेरे वगैरे नव्हते, त्यामुळे तुम्ही काय काम केलं हे काय कोणाला कळत नव्हतं. पण आज जे काम नाही केलं ते सुद्धा या आरोपी करून टाकतात, अशी परिस्थिती. आणि तिसरे चौथेच माणसं पुरस्कार घ्यायला कुठेतरी जात असताना पाहायला मिळतात. त्यामुळं आपण आपल्या धर्माचं रक्षण करत असताना काही गोष्टींमध्ये कुठं आपल्याला कुणी गवणार नाही याची देखील खबरदारी आपण प्रत्येकाने हे घेतली गेली पाहिजे. कारण हे काही लोक आता वेगळ्या लोकांना हाताशी धरतात आणि त्यांच्या माध्यमातून वेगळ्या देखील केसेस ह्या गोरक्षकांच्या बाबतीमध्ये दाखल व्हायला पाहायला मिळतात. त्याच्यामध्ये आमचं काम सुरू आहे. त्याच्यात देखील गोरक्षकांना कसं संरक्षण देता येईल, गोरक्षकांच्या पाठीमागं चांगल्या मोठ्या पद्धतीने कसं निर्माण करता येईल हे आम्ही सगळं करतोय. आणि maharashtra मध्ये तुम्हाला सांगतो, जे कायदा मानत नाही ते फक्त झुरळ आहेत. कारण की महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारत देशाला संविधान दिलं आणि या संविधानामध्ये सगळ्यात मोठा अधिकार कोणाला दिला असेल तर त्या लोकसभेमध्ये जाणाऱ्या लोकांना कायदा बनवण्याचा अधिकार दिला, कायदा दुरुस्त करण्याचा अधिकार दिला. आणि maharashtra मध्ये जे विधानसभेमध्ये जातील तो maharashtraचा कायदा काय कसा असला पाहिजे, त्याचं कायद्याचं धोरण कसं असलं पाहिजे, हे सगळं maharashtraच्या त्या संपूर्ण सभागृहाला दिलं आहे. आणि या सभागृहामध्ये ज्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाप्रमाणे जर हे निर्णय होत असतील, जसं गोहत्याचा कायदा झाला, त्याच्या विरोधामध्ये जर कोणी गोहत्या करत असेल त्याच्यावर कारवाई करण्याचे अधिकार हे दिलेले आहे. गोवंशाचा कायदा तयार झाला, गोवंश हत्या कोणी करत असेल तर याच्या बाबतीतला कायदा दिला. आणि ह्याच्या बाबतीत हे कायदे होऊन सुद्धा तुम्हाला सांगतो कुठेही याच्यामध्ये आपल्याला हे थांबलेलं पाहायला मिळत नाही. आणि त्यामुळे आम्ही मागच्या मार्चच्या अधिवेशनामध्ये मागणी केली राज्य सरकारकडं की हे वारंवार गुन्हे घडणारे जे लोक आहेत, गुन्हे करणारे लोक आहेत, यांच्यावरती साधी कारवाई होती आणि ते तास दोन तासामध्ये आपल्या गोरक्षकांसमोर येतात किंवा सोशल मीडियावरती पोस्ट टाकतात, हम आ गए हम अभी क्या करूंगे. तर ह्या सगळ्या ज्यावेळेला भावना आमच्यापर्यंत आल्या, आम्ही राज्य सरकारपर्यंत मांडल्या आणि त्याच्यावरती राज्याच्या मुख्यमंत्री गृहमंत्री फडणवीस साहेबांनी लगेच सांगितलं, आम्ही मागणी केली ती की याच्यावरती तुम्ही मकोकासारखी कारवाईची घोषणा करा आणि ताबडतोब त्यांनी ती घोषणा केली, आम्ही मकोका लावू. त्याच्यावर देखील आता आपलं काम सुरू आहे, त्याचा पाठपुरावा सुरू आहे. आणि भविष्यामध्ये आज आमची मागणी आहे, या सभेच्या माध्यमातून मागणी आहे की आता जसं पडळकर साहेब आपल्याकडे सगळे सातत्याने maharashtraभर मोर्चे चालू आहेत की आता maharashtraमध्ये सगळ्यात मोठी आवश्यकता जर कशाची असेल तर दोन कायदे जास्त तयार करण्याची आवश्यकता आहे. आणि ते म्हणजे आपल्या माय माऊलींचं रक्षण ज्याच्यातून होईल तो लव जिहादच्या विरोधामध्ये एक कायदा तयार झाला पाहिजे आणि दुसरा लँड जिहादच्या बाबतीमध्ये एक नवीन कायदा हा लवकरात लवकर अंमलात आणावा, याच्याकरता देखील आपला पाठपुरावा हा राज्यस्तरावरती सुरू आहे. त्याच्याकरता तुमचं अनेक लोकांचं वेळोवेळी तुम्हाला सांगतो समर्थन लागणार आहे. जरी कुणी उपस्थित राहू शकलं नाही तर आज आपल्याला सोशल मीडियासारखं माध्यम आहे, कोणाला घाबरू नका, निर्भीडपणे त्या व्यासपीठावरती तुमचं मत मांडा की याला आमचं समर्थन आहे. कारण तिथून तुम्हाला सांगतो त्यांनी मध्यंतरी फार मोठ्या प्रमाणामध्ये याला एक मोहीम राबवली, ह्या सगळ्या गोष्टीला त्यांनी दिल्लीला सह्या घेतल्या, गल्लोगल्ली सह्या घेतल्या, कितीतरी कोटी सह्या झाल्या, कोटीवर गेलेत कोटीवर. आणि आपल्या अजून तुम्हाला सांगतो जागरूकता देखील व्हायला तयार नाही. हे जागृत व्हा, शेजारचे पाजारचे लोक जागृत करा. आणि ही जागरूकता जर होत नसेल त्याला हैदराबादला न्या, त्या मच्छरदाणे दाखवा, त्या दाड्या दाखवा, जागरूकता करावं लागेल. आता त्याला वेगवेगळे माध्यम वापरा की ज्याने आपले लोक जागृत होतील. आणि जरी तरी जागृत नाही झाला हरकत नाही, पण दादांना माझी त्याला विनंती, तू नाही झाला हरकत नाही, पण आमच्यासारखे जे काम करते त्याला तरी अडू नको, ही तरी माझी त्याला विनंती राहील. नाही तर आपल्यालाच सांगतेत असं करू नका ते अमकं होईल, तसं करू नका तमकं होईल. अरे आता येड्यांनो पार छत्रपती शिवाजी महाराजांच्या तिथपर्यंत हात जायला लागले यांचे. आणि आता कशाचा विचार करायचा? राजकारणाचा कशाचा विचार करायचा? समतेचा कशाचा विचार करायचा? काय आपण विचार कशाचा करायचा? त्याने आपल्या घरापर्यंत यायचा, आपल्या घरातल्या पोरी घेऊन जायचा. तुमच्याकडे सुद्धा चार दोन प्रकार तुम्ही सांगितले की त्या मुलीला दोन अपत्य झाल्यानंतर, आता ते काय नाव घेत नाही मी, ते मला ते नाव सांगितलं त्यांनी, आपण कुठल्याही प्रकारे आपल्या एखाद्या भगिनीचा काही अपमान होईल असं नाव घ्यायचं नाही. आणि काय प्रकार इथंच चालू आहे असं नाहीये, हे तुमच्या तालुक्यापासून maharashtraपासून तर देशभरामध्ये असे प्रकार घडतात. याला एकच उपाय आहे की आपल्या आपल्यामध्ये जागरूकता ठेवणे. कुणी जर त्या मार्गाला जात असेल त्याला जागृत करणे, आणि ती जबाबदारी ही आपल्या सर्वांची आहे. तरच या देशातल्या प्रत्येक बांधवाचं जसं स्वप्न होतं, पडळकर साहेब, आपल्या सगळ्यांचं स्वप्न होतं की ह्या भारतभूमीमध्ये अयोध्यामध्ये प्रभू रामचंद्राचं मंदिर उभं राहिलं पाहिजे, आणि ते राहिलं. आणि उद्याचं जे आपल्या प्रत्येकाचं स्वप्न आहे की या जगाच्या नकाशावरती आपला भारत देश उभा राहिला पाहिजे, आणि तो म्हटला पाहिजे की हा भारत देश हिंदू राष्ट्र आहे. हे होऊसपर्यंत आपल्या सर्वांना काम करण्याची आवश्यकता आहे. आणि त्यामुळं असे कार्यक्रम, असे विचार हे आपल्याला प्रत्येकाला प्रत्येकाच्या मनापर्यंत, हृदयापर्यंत हे घेऊन जाण्याचं काम आपल्या प्रत्येक व्यक्तीला करायचं आहे. आणि म्हणून आज हा जी घटनाक्रम आहे, मी आता अधिकचा वेळ घेत नाही, पण इथल्या प्रशासनाला आमची विनंती आहे की आपण सर्वांनी आज सांगितलं की आरोपी अटक केला, आता कुणी पाहिला नाही कोणता आहे, त्याचं नाव काय तुम्ही डिक्लेअर केलं नाही, हे कोणतं आहे, यांनीच केलं का नाही तेही तुम्ही डिक्लेअर केलेलं नाही. त्यामुळं याची वस्तुस्थिती कुठल्याही प्रकारची कोणाची दिशाभूल न करता हे तुम्ही संपूर्ण बाबी या यवत नाही तर maharashtraच्या जनतेला हे तुम्ही कळवलं पाहिजे की काय घटनाक्रम होता, काय झाला, कशा प्रकारे झाला. नाहीतर हेच तुम्ही सांगता की पडळकर आले, जगताप आले, ते अमकं बोलले, फलानं बोलले. अरे पण ते बोलले, आम्ही काय मूर्ख बिर्ख आहेत काय? हा, हे कशा करता आलो? छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल कोणी जर असं करत असेल तर त्याला वेळोवेळी जर आम्हाला जरी त्याची व्यक्तीच्या किंमत मोजावी लागली तर हरकत नाही, पण आम्ही कुठेही थांबणार नाही, मागं पाहणार नाही. फक्त आणि फक्त या maharashtraचा, भारताचा आदर्श छत्रपती शिवाजी महाराज यांना कुठेही यांच्या प्रतिमा, यांचा विचार आणि यांनी निर्माण केलेले भगवी पताका याला कुठेही धक्का आम्ही लागू देणार नाही. त्यामुळे आज आमची प्रशासनाला मागणी आहे की हे तुम्ही याच्या पायबंद घाला. हे संपूर्ण जी काही जिहादी पिलवळ ही सातत्याने ताईंनी सांगितलं, रस्त्याच्या अलीकडून एक मंदिर आहे, पलीकडून आहे, ही पिलावळ खालून सगळीकडे लागायला लागली आता. त्यामुळे आता ही बंद करायचं काम हे प्रशासन जर योग्य प्रकारे जर आपले सहकार्य करत नसेल तर आपण सर्वजण रस्त्यावर या, आपण सर्वजणांनी त्याच्यामध्ये वेळ काढा आणि सातत्याने ह्या सगळ्या लोकांच्या विरोधामध्ये आपली भूमिका आपण मांडण्याचं काम हे आपण त्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न निश्चित रूपाने या maharashtraमध्ये केला जाईल. त्यामुळे अधिकचा वेळ घेत नाही, पण तुम्ही सगळे लोक इथून जात असताना माझी एक कळकळीची विनंती आहे की इथून जात असताना याबद्दलच्या भावना या सरकारपर्यंत, या प्रशासनाचे बसणारे वरिष्ठ अधिकारी जे मुंबई पातळीवर बसतात इथपर्यंत आवाज जाण्याकरता फक्त आणि फक्त या सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही आपल्या भावना इथून जात असताना प्रत्येक या ठिकाणी असताना आमची हिंदू बंधू भगिनी जेवढे असतील त्यांनी जात असताना फक्त मोबाईलचा वापर तेवढ्या कामाकरता करावा, ही एक आपल्याला नम्रतेची कळकळीची विनंती करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय श्रीराम.